तुम्हाला आईला पण आवडला आणि सर्वांचं खूप मनापासून स्वागत कसे आहात तुम्ही सर्वजण आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू शुभ्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देऊ सगळ्यांना आरोग्य देव, देव मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू तर पहाटेची वेळ आहे आम्ही जातोय वेंगुर्ल्याला तर पहाट म्हणजे अगदी पाच नाही साडेसहाची वेळ होती एक दिवसासाठी जातो बाय बाय जावा आज जावा मम्मी बाय बाय तुम्ही आज जावा ते पायडूर कुठं आलाय बघा आज जावा तर पप्पांना सोडून द्यायची अजिबात इच्छा नव्हती पण दीदी असल्यामुळे आम्ही बिंदासपणे गेलो आणि कारण तिकडेही जाणं माझं जा गरजेचं होतं तर म्हणतात ना परिस्थिती सगळं काही शिकवते आणि तसंच काही आमच्या बाबतीत झालं तर टू व्हीलर घेऊन स्टॉपपर्यंत आलो तिथे टू व्हीलर लावली आणि दीदी मग लोनला सोडायला गे गेली असं काहीतरी ऍडजस्ट केलं तर पहिल्यांदा एकटे इलूला घेऊन जातोय गावी झाल्या जेवणाच्या टाईम फ्राय मी स्वयंपाक करून ठेवलेला आहे हे लोका फ्राय केलेले मासे आहेत सुलीवरचा भात आणि मस्त अशी मालवणी पद्धतीची मच्छी घेऊ म्हणजे माश्याचे अंगाचे जय

तर कोकणातल्या गावामध्ये जे सुख आहे ना ते कुठेच नाही आणि इतकं भारी वाटलं लहानपण आठवलं आता विशेष म्हणजे मोबाईल टी व्ही आणि हे गेम ते गेम यामुळे मुलं ना असले म्हणजे जे खेळ आहेत ते विसरलेत आणि अंगणामध्ये दाराच्या इतकं छान मुलं एन्जॉय करत होते इलू इतकी खुश झालेली इतकी खुश झालेली ती यायचं नावच घेत नव्हती जरा मोठी असली असती ना की तिथे ठेवून आलं असतं तिला बिंदास तर मुलांच्यासोबत इतकी ती म्हणून इतकं भारी वाटलं आणि आशू आणि हर्षोद्र आधीच आलेले आहेत तिकडे कस वाटतय <laughs> आई, <laughs> आई। <laughs> हां इलू ना मध्ये घ्या फोटो काढायचा येईल का तिकडे एक उन्हातनं आणि खरंच इतकं भारी वाटलं ना तर एक दिवसासाठी झाले पण इतकं रिलॅक्स व्हायला झालं तर पुन्हा लहान व्हावं असं वाटलं नुँ। दहा रुपयाला चार ना तीस रुपयाची घे की कशाला रोज येतात फ्रेश फ्रेश तेवढेच खाल्ले छान वाटतात बस हम्म ते काय हे मस्का पाव हे मस्का पाव खाडी मॅजिक आहे

तर कोकणातली जीवनशैली अजूनही खूप साधी सरळ आहे खूप छान वाटतं तर सायकलवरून गाडीवरून येणारे असे पाववाले आता त्यांच्याकडचे जे गोड पाव आणि वेगवेगळे प्रकार असतात खूप छान वाटत अगदी भारीतला पदार्थ देखील फिक्का वाटतोय पुढे चहा सुरू आहे पिणं तर कोकणातली मज्जाच वेगळी असते कोकणात झाल्यानंतर काय शिकलं नाही चहा प्यायला काय म्हणतात त्यांच्या भाषेत चाय खाऊ घे હા હું બરો બોલતા કઈ રેસ કરતા હા વિધ કરતા હોય ભણવુ લા ભણ છ खूप आवडला ओके आणि आमची बघा आली कन्या येलो इकडे छान सरोवरी छान ये आईला पण आवडला हसरी आवडला आणि ह्याला काय विचारायची गरजच नाही आणि खात असतो आणि तीन बसले छान वाटतंय ना थोडाच वेळा मी आलो आहे पण खूप मस्त वाटतंय गरम होतंय खूप गरम होतंय तर चहा पितो आणि मग आपण कंटिन्यू करूया थोडं पोरी मदत करतायत बघा खूप गरम होतंय आहे त्यामुळे टेबल फॅनची अरेंजमेंट झालेली आहे आणि इकडे रात्रीच्या जेवणाची तयारी ती मी मिळून पटापटा तयारी करतो आईंना बुलंग इतका आवडलाय आई निवांत खात बसलेत कारण रोजच गडबड असते चहा पिऊन झालाय आता संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणाची तयारी करते तर हे फळ तुम्ही बघितलंय का सांगा तर याला जाम बोलतात नाही जाम म्हणतात जाम जाम नाही जाम म्हणतात ना जाम जाम जाम।, जाम।, जाम तर हे बघा याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात तर तुम्ही बघितलंय का तुमच्याकडे तुम भेटतात का नक्की सांगा तर मी आधी बघितले नव्हते म्हणजे लग्नानंतर ज्यावेळेस मी कोकणात आले त्यावेळेस हे पहिल्यांदा फळ बघितले

तर आल्या आल्या आम्हाला यायलाच उशीर झाला कारण उशिराच्या गाडीने तर दुपारी यायला दोन वाजले आल्या आईनी मस्त म्हणजे सासूबाईंनी छान असा माशांच्या जेवणाचा बेत तुम्ही पण पोट भरण्यात आणि मन भरलं खूप आनंद झाला आणि लोणाला खूप आनंद झाला तर त्यांनी मच्छीचं जेवण केलेलं माशांचं जेवण केलं तर आज मी त्यांच्यासाठी जशी माझ्या आल्यानंतर नेहमी ड्युटी असते काहीतर असते ना करायची इच्छा असते तर चिकन आणलेलं आहे तर चिकन माझ मालवणी पद्धतीनेच करणार आहे कारण आई पप्पाने जास्त तेलकट चमचे नको असतं आणि तेल काय फ्राय वगैरे केलं तर तेल आई वाप म्हणजे वापरू शकणार नाहीत पुन्हा त्यामुळे चिकन केलेलं आहे रे बघा चिकन शिजायला ठेवलं मग असे हां बा बाय बाय बा बाय टाटा लोणूला आमच्या ला ना हे मालवणी पद्धतीचं गावठी जेवण खूप आवडत अगं लोणा हेच गेले त्याचे लाईट लाईटच गेले असू देच आहे ते तर इकडे खूप काळोख पडलाय

पण चवीला तितकंच भारी असं मालवणी पद्धतीचं चिकन तयार झालेलं आहे तर रंग अगदी काही लाल लाल भडक नाही आहे पण चवीला इतकं भारी आहे आणि तिकडे लाईटचा प्रॉब्लेम आहे आमच्या किचनमध्ये त्यामुळे थोडं वेगळं दिसतं तिथे तर बघू तिथे येणार दिवसात काहीतरी बदल करायचे आहेत तर तिकडं मॅच सुरू आहे त्यामुळे पप्पांचं आणि शशींचं लक्ष मॅचमध्ये आहे तर हा अनुभव खरंच खूप वेगळा असतो आ, दे दे ल, तर तिथे कोल्हापूरमध्ये देखील मला आवडतं आम्ही सगळेजण छान एकत्र मिळून जेवतो इथे देखील आवडतं तर पप्पांचे रेडिएशन्स आणि किमोथेरपी कंप्लीट झाल्यानंतर मग आम्ही पुन्हा सगळे इकडे येऊ हो, तर आजचा जेवणाचा मेनू बघा मालवणी पद्धतीचं चिकन आहे आणि स्क्वीड आहे म्हणजे मानकी फ्राय आहे आणि चौकोनी पाव वेंगुर्ल्याचे प्रसिद्ध जे दुपारी तुम्ही बघितले लिखलीत तेव्हा घेताना कांदा लि टोमॅटो लिंबू भात तर या तुम्ही हे जेवायला खूप छान वाटलं आशा हे तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बिल दिसते म्हणजेच घंटी धाबाला अजिबात विसरू नका भेटूया नव्या ब्लॉगसह तोपर्यंत स्वस्त राहा मस्त खा माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा कोकणातले व्हिडिओ कसे को वाटतात नक्की कमेंट करा तर थोडक्या वेळामध्ये जे मला जमलं ते मी शूट करून अपलोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे तर तुमचं खूप सारं प्रेम खूप सारं सपोर्ट राहू द्यात स्टे कनेक्टेड स्टे हेल्दी स्टे हॅपी गॉड ब्लेस यू ऑल आजचा दिवस खरंच खूप छान होता त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद